एकदा एक गाढव आणि वाघाचं खूप मोठं भांडण झालं. गाढव म्हणाला की गवत हे निळं आहे, पण वाघ म्हणतो नाही, गवत हे हिरवंच असतं. आणि ह्या गोष्टीहून ते सारखं भांडतात आणि मग शेवटी ते जंगलाचा राजा म्हणजे सिंहाकडे पोहोचतात. त्यावेळेस गाढव म्हणतो, बघा महाराज, हा माझ्यासोबत भांडतोय. मी म्हणालो की गवत हे निळं आहे, पण हा काय मानायला तयारच नाही. आता तुम्हीच सांगा कोणाचं बरोबर आहे? त्यावेळेस सिंह म्हणाला, गाढवाचं एकदम बरोबर आहे, गवत हे निळंच असतं. त्यावेळेस गाढव एकदम खुश होतो. मग गाढव परत म्हणतो, महाराज, यांनी माझा खूप टाइम वेस्ट केला, याला काहीतरी शिक्षा द्या. त्यावेळेस सिंह वाघाला खूप मोठी शिक्षा देतात आणि हे बघून गाढव एकदम आनंदाने उड्या मारत पळत जातो. गाढव गेल्यावर वाघ सिंहाला म्हणाला, महाराज, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की गवत हिरवंच असतं, मग तुम्ही मला शिक्षा का दिलात? सिंह म्हणाला, की जो गाढवासोबत भांडत बसतो ना, तोच सगळ्यात मोठा गाढव असतो, त्यामुळे तुला शिक्षा भेटली.